प्रत्येक सणाला पुरणपोळी जर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही श्रीखंड पुरी, त्याचबरोबर मस्तपैकी झणझणीत अशी बटाट्याची भाजी व पापडी नक्की नक्की बनवून बघा. खूप टेस्टी असा हा बेत तयार होतो. तर खमंग अशी इथे पुरी बनलेली आहे, श्रीखंड आहे केसर टाकून बनवलेलं आहे, विलायची टाकून बनवलेलं आणि त्याचसोबत मस्तपैकी मसाल्याची बटाट्याची भाजी आहे. तर hello friend, Sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण इथे दह्याचा चक्का बनवून घेतलेला आहे. हा घरीच मी चक्का बनवलेला आहे. तर हा साधारण अर्धा किलो जवळजवळ हा चक्का आहे. तर हा चक्का मी घरीच दही लावून त्याला एका कापडामध्ये दही टाकून त्याचं पूर्ण पाणी निथळू दिलेलं आहे. 4 ते 5 तासासाठी मी तसं घट्ट बांधून ठेवलेलं होतं. आणि नंतर पूर्ण पाणी निथळल्याच्या नंतर जो कॉटनच्या कपड्यामध्ये चक्का उरतो तोच घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी 1 वाटी पिठी साखर टाकलेली आहे, केशरचं दूध टाकलेलं आहे. गरम दुधामध्ये केशर भिजत घातलेलं होतं. इथे अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. तर आता हे सर्व आपल्याला एकजीव करायचं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला सर्व जिन्नस टाकायच्या अगोदर दही जे आहे ते विक्सच्या साहाय्याने 5 ते 6 मिनिटासाठी छान फेटून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये पिठी साखर हे घालायचं आहे. तर आता आपल्याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी हे श्रीखंड ठेवून द्यायचं आहे, कारण घट्ट झाल्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर ते अजूनच घट्ट होतं. तर आता इथे आपण पुरीचं कणिक मळून घेणार आहोत पुरीसाठीची. तर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून घट्ट असा इथे गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. तर घट्ट असा गोळा मळून इथे 5 ते 6 मिनिटासाठी आपल्याला भिजवत ठेवायचा आहे. बटाट्याची भाजी करायची आहे, त्यासाठी बटाटे उकडून घेतलेले आहेत अगोदरच. तर आता इथे मी तेल टाकलेलं आहे, 2 ते 3 चमचे जिरे मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, मस्तपैकी हळद टाकलेली आहे. तेलामध्ये हळद टाकल्यामुळे कलर छान येतो भाजीला. आणि नंतर बटाट्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. परतून घेतल्याच्या नंतर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. लाल तिखट व काळा मसाला दोन्ही मिक्स मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला 1 मिनिटासाठी आणि नंतर गॅसवरतून काढून घ्यायची आहे भाजी. आणि गोळा आपला इथे कणकेचा गोळा जो आहे तो अगदी मऊ असा लुसलुशीत झालेला आहे, खूप जास्तसुद्धा सैल झालेला नाही आहे. आपल्याला पुरीला जसा लागतो अगदी तसं परफेक्ट इथे झालेला आहे. तर आता पुरी लाटायला घेऊया. पुरी लाटायला घ्यायच्या अगोदर आपल्याला इथे तेल गरम करून घ्यायचं आहे.
कडकडीत तेल गरम झाल्याच्या नंतरच याच्यामध्ये पुरी टाकून घ्यायची आहे आणि असं आपल्याला झाऱ्याने थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून पुरी जी आहे ती अशी टम्म फुगते आणि मस्तपैकी कुरकुरीत अशी बनते. तर आता इथे सर्व मी अशाच पद्धतीने पुऱ्या बनवून घेणार आहे. तर तुम्ही देखील या पाडव्याला अशाच पद्धतीने पुरी व श्रीखंडचा बेत बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व त्याचबरोबर sonali स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग टेस्टी स्वीट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.